नमस्कार, मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक करा. तर मी आजचा विषय असा आहे की आपण जेव्हा डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा आपल्या बॅगेत काय काय असायला पाहिजे, आपण कोणती काळजी घेतली पाहिजे आणि आपल्याला कोणते प्रॉब्लेम्स येतील, तर याचा एक मला अनुभव म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. मला वेदच्या वेळेस जो अनुभव आला होता आणि काय गरज लागली होती आणि ज्या वस्तू माझ्याकडे नव्हत्या आणि मी काय करायला पाहिजे होतं ते सगळं जे माझ्याकडून मिस झालं ते तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. तर अगोदर आपण बॅगेमध्ये आपल्या काय काय असायला पाहिजे ते शेअर करते अगोदर. तर hospitalbag आपण तर आपल्या बॅगेत काय सामान असायला पाहिजे ते सांगते अगोदर. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी काय काय लागते ते सांगते अगोदर. एक्स्ट्राचे कपडे, आपल्यासोबत आपले स्वतःचे कपडे एक्स्ट्राचे पाहिजे आणि अंगावरचे तर असतातच, पण ते खराब होतात, ते परत यूज करता येत नाहीत. तर ते सोडून आपल्याकडे अजून 2-3 ड्रेस पाहिजे आपल्याला. हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीनंतर नॉर्मल डिलिव्हरी झाली तरी 2-3 दिवस राहायला लागतात. सिजर झालं, सी सेक्शन झालं तर अजूनच दिवस वाढतात. त्या तर नॉर्मलसाठीचे आपण गृहीत धरायचं आणि 2-3 घेऊन जायचे ड्रेस. आणि त्यानंतर थंडीचे दिवस असतील तर ब्लँकेट किंवा स्वेटर घेऊन जायचं आपल्यासोबत. त्यानंतर पॅड ते आपल्याला लागतात डिलिव्हरीनंतर, तर ते मिळतात, पण शक्यतो आपल्यासोबत असलेले बरे, नंतर पळापळ नको म्हणून. आणि टूथब्रश, टूथपेस्ट, कंगवा या गोष्टी पण आपल्यासोबत पाहिजेत. 2-3 दिवस जायचं, 2-3 दिवस राहावं लागतं, त्यामुळं मग आपल्याला त्या गोष्टी लागतात तिथे. आणि साबण. त्यानंतर मग आपण आता बाळाचं बघूया, बाळासाठी काय काय लागते ते. बाळासाठी आपण 1-2 आमच्याकडे बाळोते म्हणतात किंवा दोपटे घेऊन जायचे सोबत. तर ते आपण आपल्याला 9 मंथ स्टार्ट झाल्यानंतरच आपण बॅग भरायला घ्यायची. कोणाचे दिवस पूर्ण 9 महिने 9 दिवस भरतात, तर कोणाला 9 मंथ स्टार्ट झाला तर डिलिव्हरी होते लगेच, किंवा कोणाचा 9 हाफ झाला तरी डिलिव्हरी होते. तर आपण ते सांगू शकत नाही कधी होईल ते, त्यामुळं आपली बॅग तयार असलेली बरी. म्हणून 9 स्टार्ट झाला की भरून ठेवायची. माझ्या वेळेस तसा प्रॉब्लेम नव्हता आला, माझ्याकडे वेळ होता आणि मला पूर्ण दिवस भरले होते, 9 महिने 9 दिवस झाले होते. तर बाळाचं पण आपण बघितलं आणि बाकीचे मग तिथे बाळाला घालायला ड्रेस वगैरे हॉस्पिटलमधून देतात. तर फक्त आपल्याकडे आपले दोपटे वगैरे पाहिजे, बाळाला पांघरायला, आपल्याला पांघरायला हे पाहिजे. आपल्यासाठी स्वेटर बाळासाठी आपण पांघरायला घेतलेलं असते, त्यामुळं त्याला काही स्वेटर वगैरे लगेच नसते, त्यामुळे त्याची काही गरज नाही. तर बाळाचं पण झालं आणि बाळाला डायपर आणि बेबी वाईप्स तर ते घ्यायचे. पण लगेच काय डायपरची पण गरज नसते, पण असावे आपल्यासोबत म्हणून पॅड आणि डायपर विसरायचं नाही, तर ते एक पाहिजे. आता बाळाचं आणि आपलं झालं. तर आता एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपल्याला लेबर पेन स्टार्ट होतो तेव्हा आपण म्हणजे आपणच शुद्धीत नसतो किंवा आपल्यालाच कळत नसतं की काय होतं आहे काय नाही ते. तर अजून एक सोय करून ठेवायची, ती म्हणजे आपल्याला जेव्हा लेबर पेन स्टार्ट होईल तर तेव्हा आपली जायची सोय काय आहे. तर कोणी खेडेगावात असतं तर तिथून जायची सोय होत नाही, तर त्यामुळं आपली ती पण तयारी अगोदरच पाहिजे. ती सगळ्यात महत्त्वाची तयारी आहे, तर ती सगळ्यात अगोदर करून ठेवायची. म्हणजे जे आपल्याला ज्या कार किंवा जे काही ऑटो वगैरे यांनी जायचं आहे त्यांना सांगून ठेवायचं किंवा तयारीत राहा असं सांगायचं की कधी पण पेन होऊ शकतो ते सांगायचं. ऐन वेळेस धावपळ नको म्हणून. आणि प्रायव्हेटमध्ये असो किंवा सिव्हिलमध्ये असो तर गेल्यानंतर आपले सोनोग्राफी करतात. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा आपली सोनोग्राफी करतात. तर ती माझ्या बाबतीत झाली नव्हती, प्रायव्हेटमध्ये होते तरी पण हलगर्जीपणा झाला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बेबीच्या मानेभोवती नाळेचा वेढा होता आणि ते खूप रिस्की झालं असतं माझ्यासाठी, पण निभावलं. देवाची कृपा, स्वामींची कृपा, त्यांच्या आशीर्वादामुळे एकदम व्यवस्थित नॉर्मल डिलिव्हरी झाली माझी. आणि तसंच आपण काळजी घ्यायची की आपल्याला माहिती असायला पाहिजे, तर त्यामुळं अगोदर गेल्यावर सोनोग्राफी करायची, म्हणजे आपल्याला कळतं की काय एक्झॅक्टली काय चाललं आहे. तर ते करतात डॉक्टर, कुठे करतात कुठे नाही, तर नाही केली तर आपण करायला सांगायची त्यांना. मी माझी हॉस्पिटल बॅग जेव्हा भरेल तेव्हा मग तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेलच, पण अजून खूप वेळ आहे त्याच्यासाठी, तर तरी पण मी शेअर करेल. पण आत्ता म्हटलं आपला अनुभव शेअर करूया. आणि जे मला पहिल्या फर्स्ट डिलिव्हरीच्या वेळेस प्रॉब्लेम आले होते ते आता येणार नाहीत, मी तशी काळजी घेईल, कारण अनुभवातून काहीतरी शिकले असं म्हणायला हरकत नाही. तर आता सेकंड टाईमला तसा प्रॉब्लेम मी येऊ देणार नाही. सगळी तयारीसुद्धा करून ठेवेल आणि सगळी काळजीसुद्धा घेईल. त्यामुळं आपल्याला माहिती असलेलं बरं असतं. आणि कोणाच्या घरी असतात गाईड करणारे, पण कोणाच्या घरी नसतात, त्यामुळं मग प्रॉब्लेम्स येतात. तर अशा वेळी अशा व्हिडिओंची मदत होते, त्यामुळं मग मी बनवला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला <laughs> ते मला कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. बोल, काय बोलायचं तुला? बोल ना, बोलायचं म्हणून रडतो ना तू, बोल. <laughs> अभ्यास? Okay my good boy.